उपमुख्यमंत्री दादाजी भुसे, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, शिवसेना पक्षप्रमुख गृहमंत्री एकनाथजी शिंदे. सूत्रांची माहिती. विधानसभा निवडणुकीचा निकाल महायुती सरकारच्या बाजूने लागला असून आता सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू आहेत. मुख्यमंत्रीपदाचा दावा एकनाथ शिंदे यांनी सोडला असल्याने आता कुठेतरी एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय समजले जाणारे दादाजी भुसे हे उपमुख्यमंत्री विराजमान होतील अशी जोरदार चर्चा रंगली आहे. तर भुसे यांचे नामनिर्देशन फॉर्म भरण्यासाठी आलेले शिवसेना नेते रामदास कदम हे यांनी देखील मालेगावाच्या सभेत दादाजी भुसे हे उपमुख्यमंत्री होतील असे भाकीत देखील वर्तविले होते. तर दुसरीकडे राष्ट्रवादीचे अजितदादा पवार हे देखील उपमुख्यमंत्री राहणार. तर एकनाथ शिंदे हे शिवसेना पक्षाचा पक्षप्रमुख म्हणून पक्षाची धुरा सांभाळणार व राज्याचे गृहमंत्रीपदी ते विराजमान होतील अशी सूत्रांची माहिती आहे. उत्तर महाराष्ट्राला मात्र दादाजी भुसे यांच्या माध्यमातून एक मोठे मंत्रिपद मिळणार असल्याच्या चर्चेमुळे मालेगावात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
बांधवांनो, कोकणामधून मुद्दाम दादा भुसेंना शुभेच्छा देण्यासाठी आलोय. कोकणातून मुद्दाम आलोय. दादा होय, पुन्हा आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच होणार आहेत. अण्णाकडे बघून आलो नाही, त्याची आवश्यकता नाही. पण दादा पुन्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हावेत आणि आमचा साधा भोळा माणूस, सगळ्यांच्या जीवातला माणूस, खुर्चीवर न बसता जमिनीवर बसणारा माणूस आमचा दादा भुसे किमान उपमुख्यमंत्री तरी व्हावा ही मला इच्छा.